शासन निर्णय काढला.
हो.
यामध्ये आता रेगुलर शेतकरी एकतीस मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत भरावं लागते कर्ज.
हं.
मग त्यांचं कसं काय?
त्यांना भ- भरायची गरज नाही.
हम्म हम्म.
न हा जरी नाही भरलं त्यांनी, पहिले काय व्हायचं, जर जुनं कर्ज प्रलंबित असेल तर नवीन नाही भेटायचं.
हम्म हम्म. बराबर.
हा, तर या वर्षी ते नाही भरले तरी त्यांना नवीन देणार आहे.
हम्म हम्म हम्म.
आणि अ, तीस जून दोन हजार पंचवीसच्या आधी जो काही शासन निर्णय निघेल, हम्म, त्याच्यामध्ये मग एकतीस मार्च पंचवीस पर्यंतचे जेवढं कर्ज होतं, अं, सव्वीस सव्वीस पर्यंत तेवढं माफ होईल ते.
हम्म. हम्म हम्म. हा. एकतीस मार्च दोन हजार पंचवीस पर्यंतच होईल ना आता, कारण हे चालू आणि बाकीचे थकीतवाले.
सव्वीस सव्वीस.
हो का, सव्वीस पर्यंत.
हा, म्हणजे जर आपण तारीख आत्ताची ठेवली असती तर ते एकतीस मार्च पंचवीस पर्यंत झालं असतं.
हम्म हम्म. बराबर, हो.
अतिवृष्टी झाली जून ते सप्टेंबर मध्ये.
हम्म हम्म हम्म.
हा, तर ह्या शेतकऱ्यांना तो लाभ नसता भेटला कर्जमाफीचा,
हम्म, रेग्युलर वाल्याला.
रेग्युलर वाल्याला.
हम्म हम्म.
आणि ही जी आकडेवारी आहे आता एकतीस मार्च सव्वीस पर्यंतची फायनल आकडेवारी एकतीस मार्च सव्वीस लाच होईल ना आपल्याकडे उपलब्ध.
हम्म. हम्म. हो हो हो, नंतरची.
हा, नंतर एकतीस मार्च हा मग सव्वीस पर्यंत जेवढ्यांचे प्रलंबित आहे तेवढ्यांचं माफ होईल.
बरं. हम्म.
हम्म, असं कालच्या चर्चेत सांगितलं म्हणजे फडणवीसांनी. आणि हा, आणि एप्रिल मे जून मध्ये अ, नव्याने कर्ज घ्यायची, जून मध्ये जे नव्याने कर्ज आहे, जुनं जरी पेंडिंग असलं कोणाचं मागचं तरी त्याला नवीन दिलं जाईल.
हो का. हम्म. हम्म हम्म. अच्छा अच्छा, म्हणजे आता चालूवाल्यांना कोणी भरायचं नाही.
नाही, भरायचं नाही.
हा, आणि नवीन नव्यानं कर्ज मग भेटेन आपल्याला जून मध्ये.
हो हो हो.
अच्छा अच्छा.
हम्म, असं झालाय निर्णय.
असं असं.
आता त्याच्यात काही लोक आता संभ्रम पसरवत आहे, काहीच फायदा नाही होत.
हा संभ्रम तोच आहे, म्हणजे रेग्युलर वाल्याचा संभ्रम आहे.
हा हा हा, बरोबर.
हं, म्हणजे थकीतवाल्याचा आता स्पष्टता आलाय, कारण जी आर मध्ये स्पष्टता दिलीच आहे त्याच्यात. हा, पण आता चालू शेतकरी आता दोन हजार आठ मध्ये झाली देश पातळीवर, महाराष्ट्रात दोन वेळा झाल्या, सतरा मध्ये आणि एकोणीस मध्ये.
हो हो हो. हो.
पहिलं पंचवीस हजार अनुग्रह राशी दिली देवेंद्र फडणवीसच्या काळात, नंतर उद्धव ठाकरेच्या काळामध्ये पन्नास हजार रुपये अनुदान दिलं.
बरोबर बरोबर बरोबर.
पण रेग्युलर वाल्याचं काहीच झालं नाही.
आता समजा एकतीस मार्च सव्वीस पर्यंतच भरूनही टाकलं कोणी.
हो का.
नाही, समजा भरून टाकलं कोणी रेग्युलर.
हम्म हम्म.
हा हा, समजा आता हे ह्या वर्षीचं कोणाचं प्रलंबित आहे, त्यांना भरून टाकलं एखाद्यानं, हा, तर मग त्याला तशा पद्धतीनं पन्नास हजार किंवा काही असा बोनस देईलच ते.
हम्म हम्म. बरोबर, हा. हम्म. सनुग्रह.
हम्म.
हम्म हम्म हम्म. म्हणजे नाही भरलेलं बरं आता.
हम्म हम्म, भरायचंच नाही सर.